नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना 2025 बिग ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बघा, वरून आदेश आला बहिणींनो, कालच्या सभेतून मोठी घोषणा करण्यात आलेली आहे आणि आज ठीक 4 वाजता 3000 रुपये तुम्हाला जमा होणार आहे. तर कुठल्या बहिणींना 3000 रुपये जमा होणार आहे, कालच्या सभेमधून कोणी घोषणा केली आहे, सर्व काही माहिती सांगतो. कुठल्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार आहे, कुठल्या बहिणींना पैसे येणार नाही आहे, सर्व काही माहिती तुम्हाला व्यवस्थित असे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण सर्व माहिती व्यवस्थित तुम्हाला समजेल. पण तत्पूर्वी बघा, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या VD All Exam या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणीविषयी या योजनेविषयी सर्व काही खरी खरी माहिती आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. चॅनल याच्यासाठी सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब जर केलं तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन व्हिडिओचं येत जाईल. त्याच्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. आपण खोटी माहिती कधी दिली नाही आणि देतही नाही आहे. जी काही माहिती असती ती आपली खरीच असती. आतापर्यंत जेवढे काही व्हिडिओ आहे आपले ते खरे खरेच व्हिडिओ आहे, इतरांसारखं नाही आपलं. इतर ते काय भामटे लोक आहेत, थंबनेलला ठेवताच कुठे भेटणार मोबाईल, भेटणार पैठणी साडी भेटणार आणि आतमध्ये सांगतं की योजना फ्रॉड आहे, काहीच नाही भेटणार. अशी गोष्ट नाही आहे आपली. जे काही आहे ते खरं खरं आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. खरी माहिती बघायची असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. आता बघा, कालच्या सभेमधून एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. तर कोणी केली आहे, तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर यांनी एक मोठी घोषणा केली आहे की उद्याच्याला, म्हणजे काल त्यांनी घोषणा केली होती, आज ठीक 4 वाजता आपल्या बहिणींच्या खात्यामध्ये 3-3 हजार रुपये जमा होणार आहे. आता ते कुठल्या जिल्ह्यातील होते, त्याच्यानंतर <clears throat> कोणत्या बहिणीच्या खात्यामध्ये होते हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर बघा बहिणींनो, त्याच बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहे ज्या बहिणींचा फॉर्म हा व्यवस्थित फिलअप केलेला आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फ्रॉड त्या बहिणीने केलेलं नाही आहे. त्याच बहिणीच्या खात्यामध्ये 3000 रुपये 4 वाजता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये होते हे मी काय सांगू शकत नाही आहे, पण 100% येणार आहे पैसे. आता बघा, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जमा आता काय होणार आहे, काही जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे, काही जिल्ह्यामध्ये जमा होणार नाही. आता एखादा जिल्हा आहे, एक्झाम्पल आपण जालना घेतला, तर जालन्यामध्ये काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील आणि काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही आहे. आता हे 3000 रुपये का जमा होणार आहे त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम तुम्हाला माहीत असेल, त्यांनी आत्ता मध्यंतरी घोषणा केली होती की मकर संक्रांतीनिमित्त आम्ही लाडक्या बहिणींना 3000 रुपये गिफ्ट देणार आहोत, म्हणजे 3000 रुपयाचं बोनस देणार आहोत, जशा पद्धतीने तुम्हाला दिवाळीला भेटलं होतं, ठीक आहे. तर ते 3000 रुपये भेटणार आहे तुम्हाला. तर आपला काय विषय चालू होता की आता उदाहरणार्थ जालना जिल्हा आहे, जालना जिल्ह्यामध्ये काही बहिणींना पैसे येतील आणि काही येणार नाही. का येणार नाही? आता ज्या बहिणींना जर काही 3000 रुपये जर का आले नाही तर समजून घ्या की तुमचा फॉर्मच बाद झालेला आहे इथे. कारण का एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वे चालू आहे. काय म्हणतो मी तुम्हाला, सर्वे चालू आहे, सर्वे चालू आहे. आता जालना जिल्हाच नाही, कुठल्याही जिल्ह्यामध्ये पैसे येऊ शकतात. आपल्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आहे, 36 जिल्ह्यापैकी कुठल्याही जिल्ह्यामध्ये पैसे येऊ शकतात. तर याच्यामध्ये सर्वे चालू आहे. आता बघा, <clears throat> जसा जसा सर्वे पूर्ण होणार, मी काय सांगतो नीट व्यवस्थित ऐका, जसा जसा सर्वे पूर्ण होणार तसे तसे तुमच्या खात्यामध्ये इथे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कालच्या सभेमधून साहेबांनी घोषणा केली आहे की आम्ही सर्वे करत आहोत, याच्यामध्ये बघणार आहेत ते सर्वेमध्ये काय काय बघणार आहेत. ज्याच्या घरी चारचाकी गाडी आहे, नीट लक्ष देऊन ऐका, ज्याच्या घरी चारचाकी गाडी आहे, सरकारी नोकरीला आहे, त्याच्यानंतर ज्याच्या घरी चारचाकी गाडी आहे, सरकारी नोकरीला आहे, त्याच्यानंतर ज्याचं बँक खातं, नीट लक्ष देऊन ऐका, ज्या महिलांचं बँक खातं आणि आधार कार्डवरलं नाव जर का वेगवेगळं असेल तर त्या या तीन कारणं जर तुमच्या फॉर्ममध्ये त्रुटी जर आढळली ना, तर मी सांगतो इमानदारीने फॉर्म रद्द होऊन जाणार आहे. तर हे तीन कारणं नसायला हवे. काय काय कोणकोणते कारण आहे? चारचाकी गाडी नसायला पाहिजे, सरकारी नोकरी नसायला पाहिजे आणि तुमचं आधार कार्डवरलं नाव आणि बँक खात्यावरलं नाव हे मॅच झालेलं असायला पाहिजे. जर का तुमचं उदाहरणार्थ आधार कार्डावर नाव असलं इथे गंगू आणि इथं खात्यामध्ये तुमचं ज्यावेळेस तुम्ही खातं खोलतात आणि तिथं टाकलं असलं गंगूबाई, तरीसुद्धा पैसे येणार नाही. त्याच्यामुळं गंगूबाई तरीसुद्धा पैसे येणार नाही. त्याच्यामुळे जर का खात्यामधील नाव जर का हे वेगवेगळं असलं त्या महिलांनासुद्धा पैसे येणार नाही. 3000 रुपये असू द्या की कुठलाही हप्ता असू द्या, कारण हे सरकारनं बदल केले आहे, मी नाही केलेले आहे. त्याच्यामुळे जर का तुमचं बँक खात्याशी नाव जर वेगवेगळं असेल तर तात्काळ बँकेमध्ये जा आणि तिथे नाव करेक्शन करून घ्या, फॉर्म भरून द्या. नाहीतर 1500 रुपये येणार नाही, 3000 येणार नाही, 2100 येणार नाही आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित बघा, चारचाकी गाडी असेल तुमच्या नावावर तर नवऱ्याच्या नावावर ढकलून द्या. त्याच्यानंतर सरकारी नोकरी असणारी महिलांना तर ऑनलाईन केलंच नसेल, कारण पहिल्यापासून निकष आहे की ज्या ज्या महिलांना सरकारी नोकरी आहे त्यांना हा लाभ मिळणारच नाही आहे. ठीक आहे. आता बघा, तर 4 वाजता 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला लागतील. सगळ्यांच्याच खात्यामध्ये जमा होणार नाही आहे. जसा जसा सर्वे पूर्ण होत येईल तसं तसं तुमच्या खात्यामध्ये पैसे येईल. त्याच्यामुळे काळजी करू नका, 3000 रुपये येणार म्हणजे येणार. मकर संक्रांतीनिमित्त हे पैसे येणार आहे तुम्हाला. पण जसा जसा सर्वे पूर्ण होईल तसं तसं येत जाईल. माझ्या शेजारणीला आले मला नाही आले बाया, तो आहे चूक पाय काय आहे पहिली. मी काय सांगतो, तो शेजारणीला पैसे आले. आता एखाद्याचं काय होईन, आता एखादा जिल्हा लागला, त्यांचा सर्वे कंप्लीट झाला, उदाहरणार्थ आपण बीड घ्या, बीड जिल्हा आहे, त्यांचा सर्वे कंप्लीट झाला तर ते आधीच देऊन टाकतील कलेक्टर ऑफिसला की त्यांचे पैसे देऊन टाका बाबा, म्हणजे हप्ता महिलांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करा. सर्वे कंप्लीट झालेला असेल, मग ट्रान्सफर करायच्या वेळेला काय होईल, 2 बाया आहे, मग तुमच्या जावेल पैसे आले 3000 आणि तुम्हालाच नाही आले, मग तुम्हाला का नाही आले याचं कारण शोधा. तुमचं बघा, चारचाकी गाडी आहे का नावावर, सरकारी नोकरी आहे का, नाहीतर तिसरं महत्त्वाचं कारण, ते चारचाकी गाडी आणि सरकारी नोकरी तर आपल्या गरिबाकडे नाहीच आहे. सरकारी नोकरी असले तर ऑनलाईन करायची गरजच नव्हती, कारण पहिल्यांदा निकष होते की ते ऑनलाईन करू नका म्हणले. पण ते जे काय शेवटचा निकष आहे ना तो आपला की आधार कार्डवरलं नाव आणि बँक खात्याचं नाव हे मॅच होतं का बघा पहिलं. जर मॅच नाही झालं तर खरंच हप्ता येणार नाही बरं का. ही खोटी माहिती नाही, खरी माहिती आहे. आणि दसरे सर जी काय माहिती देतो ती खरीच देतो. आपण आतापर्यंत कधी 4-2 व्ह्यूजसाठी तुमच्या भावनेशी खेळायचं काम केलं नाही आणि करणारे नाही, आपला शब्द आहे. त्याच्यामुळे ते मॅच होतं का बघायचं नाव. जर मॅच होत असेल तर 100% पैसे येणार आहेच, त्याच्यासाठी काही दुमत नाही आहे. जसा जसा सर्वे कंप्लीट होईल तसं तसं साहेबांनी सांगितलं की आम्ही पैसे टाकणारच आहोत, त्यामुळे सर्वांना पैसे येणार आहे. लाडक्या बहिणीविषयी तुम्हाला काय अडचण असेल अजून तर कमेंटमध्ये सांगा. हप्ता भेटला नसेल, काय झालं असेल, फॉर्म पेंडिंग असेल, अप्रुव्हल होत नसेल, ज्या ज्या काही अडीअडचणी असतील कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, कमेंट करायची. त्याच्यावरती सुंदर असा आणि खरोखर इथं माहितीचा व्हिडिओ मी घेऊन येईल. आभाळाला दगड मारायचं काम दशरथ मास्तरानं कधी केलं नाही आणि आपण करणार नाही. भलेही मला 4 व्ह्यूज कमी येतील, पण मी जी काय माहिती देईल ती तुमच्यापर्यंत खरीच पोहोचवल. तुमच्या भावनेशी खेळायचं आपलं कधी हेतू नव्हता, कारण तुम्ही गोरगरीब आहे आपल्या बहिणी आणि यांच्या भावनेशी काय खेळायचं. त्याच्यामुळे आपली जी काय माहिती आहे ती खरीच आहे. ठीक आहे, परत एकदा जाता जाता सांगतो बहिणींनो की चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कारण कसं आहे, तुम्ही सबस्क्राईब केलं ना तरच तुम्हाला खरी खरी माहिती भेटेल. कारण तुम्ही सबस्क्राईब जर नाही केलं तर तुम्ही दुसऱ्याच्या व्हिडिओवरती जाल. तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला मी व्हिडिओ टाकले की त्याचे नोटिफिकेशन ताबडतोब येऊन जाईल. त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करून घ्या. काही अडीअडचण असेल तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, नक्की कमेंट करा. त्याच्यावरती 100% सोल्युशन सहित पुराव्यासहित आपण व्हिडिओ आणत असतो. ठीक आहे बहिणींनो, आशा करतो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.